सगळ्यात आधी मी आम आदमी पक्षाचे अध्यक्ष, दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना सर्वोच्च न्यायालयानं काल जामीन दिला आणि जामीन देताना सर्वोच्च न्यायालयानं ईडी आणि सरकारला फटकारलं. केजरीवाल यांची अटक ही राजकीय सूडबुद्धीचीच होती आणि आहे. काल केजरीवाल यांना अंतरिम जामीन दिला आणि ते आता प्रचारात सहभागी होते. आम्हाला सगळ्यांना त्यांच्या येण्याचा आनंद आहे, बाहेर येण्याचा. काल रात्री स्वतः शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी अरविंद केजरीवाल यांचं स्वागत केलं, त्यांचं अभिनंदन केलं. मीही त्यांच्याशी बोललो काल. आणि 17 तारखेला मुंबईत लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं महाविकास आघाडीची सांगता सभा मुंबईत, त्या सभेला आम्ही अरविंद केजरीवाल यांना निमंत्रित केलेलं आहे आणि त्यांनी आमंत्रण स्वीकारलेलं आहे. 17 तारखेला मुंबईमध्ये नरेंद्र मोदी सुद्धा आहेत आणि त्याच वेळेला महाविकास आघाडीच्या मंचा व्यासपीठावर अरविंद केजरीवाल आहे आणि केजरीवालजींनी हे आमंत्रण स्वीकारलेलं आहे. त्याच्यामुळे मुंबई 17 तारखेला केजरीवालजी येत आहेत. बोला,
राज ठाकरे काल भाषणात असं म्हणाले की जर मस्जिदींमधून महाविकास आघाडीला मतं देण्याचे उमेदवारांना मतं देण्याचे फतवे काढले जात असतील तर मी हिंदूंना फतवा काढतो की त्यांनी महायुतीच्याच उमेदवारांना.
काढा फतवा, फतवा काढा. ते आता फतव्याकडे वळले. बघा, काही नेते आणि काही पक्ष यांची फार दखल घ्यावी अशी महाराष्ट्राची स्थिती नाही. महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये सध्या संविधान वाचवण्याची फार मोठी लढाई सुरू आहे. या देशातली लोकशाही, या देशातलं स्वातंत्र्य आणि संविधान धोक्यात आलेलं असताना हिंदू, मुसलमान, ख्रिश्चन, शीख, जैन, बुद्ध या देशामधले सगळ्या जाती धर्माचे पंथाचे लोक संविधान वाचवण्यासाठी रस्त्यावर उतरू इच्छित आहेत, मतदानाच्या माध्यमातून सत्ता परिवर्तन करू इच्छित आहेत. आणि त्याच वेळेला राज ठाकरे यांच्यासारखे नेते महाराष्ट्र द्रोही नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या मांडीला मांडी लावून बसत असतील तर प्रबोधनकार ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरे, माननीय हिंदू हृदय सम्राट, बरं का, यांच्या आत्म्याला किती यातना होत असतील याची कल्पनाच न केलेली बरी. ज्या ठाकरे परिवारानं महाराष्ट्राच्या अखंडतेसाठी, महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी, महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी आपलं संपूर्ण जीवनाचं समर्पण केलं, मराठी माणसाला ताकद दिली, त्याच कुटुंबातले एक व्यक्ती महाराष्ट्रावर औरंगजेबी वृत्तीनं चाल करून येणाऱ्या लोकांना मदत करू इच्छित असेल तर मला असं वाटतं प्रबोधनकार ठाकरे असतील किंवा हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असतील, यांचा पवित्र आत्मा अस्वस्थ झाला असेल.
2019ला पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या शिवसेना सोबत असल्यामुळे 9 सभा झाल्या होत्या. यंदाच्या वेळेला त्याच्या दुपटीने सभा बघायला मिळत आहे. काही वेळ
27 सभा, मुंबईत 7 सभा, मुंबईत 7 ते 8 सभा ते घेत आहेत. त्याचं कारण असं आहे की नकली शिवसेना जी त्यांच्याबरोबर आहे त्या शिवसेनेचा त्यांना काही फायदा होणार नाही. नकली राष्ट्रवादी काँग्रेस जे अजित पवारांचे आहे त्याचा त्यांना काही फायदा होत नाही. आणि मुख्य म्हणजे स्वतः नरेंद्र मोदी हा ब्रँड महाराष्ट्रातच नव्हे तर देशातूनच संपलेला आहे. त्यांनी किती आदळआपट करावी, सभा गाव्यात, भाषणं करावी, आमच्या नावानं बोटं मोडावीत, आमच्या नावानं दाढी खाजवावी, बरं का, काही होणार नाही. महाराष्ट्रामध्ये आम्ही 35 ते 40 जागा जिंकतो आहोत. नरेंद्र मोदींनी ठाण मांडावं, मुंबईत येऊन तात्पुरतं घर घ्यावं पेडर रोडला, आम्ही त्यांना घर बघून देतो, काही फायदा होणार नाही. आम्ही महाराष्ट्र जिंकतोय आणि देशही जिंकतोय.
मुंबईची सभा होते, त्या सभेला राज ठाकरे देखील उपस्थित राहणार आहे 17 तारखेला.
मुख्यमंत्री संभाजीनगरला असताना
राहू द्या ना, महाराष्ट्र द्रोह्यांच्या मांडीला मांडी लावून त्याने बसलेला महाराष्ट्र पाहिजे त्या दिवशी. अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांना महाराष्ट्रात पाय ठेवू देऊ नका, ते महाराष्ट्राचे शत्रू आहेत, मराठी माणसाचे शत्रू आहेत असे सांगणारे हे सद्गृहस्थ त्यांच्या मांडीला मांडी लावून बसतात, याबद्दल ईडीचे आभार.
साहेब, नाशिक महापालिकेमध्ये 800 कोटींचा घोटाळा झालाय असा आपण आरोप केलेला होता.
मुख्यमंत्री.
800 ते 900 कोटीचा भूसंपादन घोटाळा नाशिक महानगरपालिकामध्ये नगरविकास खात्याच्या माध्यमातून झालेला आणि 14 तारखेला मी त्या संदर्भात कागदपत्रांसह मुंबईत पत्रकार परिषद घेऊन त्याचा स्फोट करीन. पुन्हा 15 तारखेला मी नाशिकला येतो, त्यावेळेला मी आपल्याला ती कागदपत्र देईन. पण एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली असलेल्या नगरविकास खात्यानं नाशिक महानगरपालिकेच्या माध्यमातून जनतेचा 850-800 कोटीचा पैसा कसा लुटला आणि ठराविक बिल्डरांची कशी चांदी केली, धन केलं नाशिकमधल्या, त्याचे पुरावे मी त्यावेळेला देईन. नाशिक महानगरपालिकेची जी वाट लावली त्याचे जे प्रमुख लोक आहेत, त्याचे सूत्रधार होते या भ्रष्टाचाराचे, ते नगरविकास खात्याचे तत्कालीन मंत्री एकनाथ शिंदे होते आणि आजही ती लूट सुरू आहे.
साहेब, शरद पवार आणि ठाकरे यांना ऑफर दिलेली नाहीये, तर शिंदे यांच्या नेतृत्वात काम करा असं काल देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टीकरण.
देवेंद्र फडणवीस यांचा अभ्यास कच्चा आहे. त्याने मुळात नरेंद्र मोदी यांची प्रकृती बिघडलेली आहे आणि मोदींना जेव्हा शिंका येतात, खोकला येतात, तेव्हा त्यांच्या खाली चेला चपाट्यांना येतात. तो व्हायरल आहे. त्यांनी मोदींचं भाषण ऐकावं. मुळात नरेंद्र मोदी यांची प्रकृती बिघडलेली आहे, त्यांना उपचाराची गरज आहे आणि उपचार दोन्ही प्रकारचे आहेत, शारीरिक आणि मानसिक. हे स्पष्टपणे मी सांगतोय. त्यांचा छळ करते भाजपा. मोदींना विश्रांती द्यावी, नाहीतर लोक विश्रांती देतील.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे संभाजीनगरला असं म्हणाले,
साहेब, राजन साळवी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संपर्कात असल्याचा दावा, राजन साळवी हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संपर्कात, किरण सामंत यांनी हा दावा केलेला आहे.
कोण असं कोण म्हणताय? किरण सामंत ते महाराष्ट्राचे नेते आहेत का?
शिंदे गटाचे.
मला माहित नाही, मी ओळखत नाही त्यांना.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे संभाजीनगरला असं म्हणाले की संदीपान भुमरे यांना निवडून देण्यासाठी आमदार ज्या पद्धतीने लीड देतील त्यानुसार त्यांनी मुख्यमंत्री शिंदे म्हणताय की ज्या पद्धतीने लीड देतील.
असं कोण म्हणताय? हे संभाजीनगरची जागा ही परंपरेनं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे म्हणजे आमचे आहे. चंद्रकांत खैरे ती जागा प्रचंड मताधिक्याने जिंकतायत आणि त्या कोणते उमेदवार कोण?
संदीपान भुमरे.
हा, ते तिसऱ्या क्रमांकावर जात आहेत.
संदीपान भुमरे. नाही, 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 मुद्दा असा
सुधाकर बडगुजर.
ते तिसऱ्या क्रमांकावर जात आहेत.
होता की आमदारांना लीड जर मिळालं नाही तर तिकीट कापलं जाईल असा एक प्रकारे इशारा शिंदेंनी दिला त्यांना.
अहो, तिकीट ते त्यांच्या इशाराला कोण विचारताय? त्यांचा उमेदवार 3 नंबरला जातोय, एवढंच मी सांगतोय.
शरद पवारांबरोबर असून सुद्धा
राऊत साहेब, सुधाकर बडगुजर यांना निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आहे. सुधाकर बडगुजर यांना हद्दपारीची
4 जूनला पाहू ना कोण हद्दपार होतंय. 4 जूनला बघू ना कोण हद्दपार होतंय, पाहू.
पण मुख्यमंत्र्यांची सभा झाल्यानंतर हे सगळं षडयंत्र रचल्याचं म्हटलं जात आहे.
साहेब, शरद पवारांबरोबर
बघा, तुम्ही किती कारस्थानं करा, तुम्ही किती षडयंत्र करा, आम्हालाही तुरुंगात टाकतो. सुधाकरराव बडगुजरांना तडीपारी केली, ते माझ्या बाजूलाच उभे आहेत ना शिवसेनेमध्ये. तुमच्यासारखे पळपुटे काही डरपोक आहेत का? काही फरक पडत नाही. 4 तारखेनंतर बघू, एवढंच मी सांगतो.
साहेब, शरद पवारांबरोबर अनेक वर्ष काम करून सुद्धा अजितदादांनी जातीपातीचं राजकारण केलं नाही असं राज ठाकरे काल एका सभेत म्हणतात.
विजय करंजकर सोडून गेले त्याच्यानंतर त्यांनी
बघा, राज ठाकरे, नरेंद्र मोदी, अमित शाह यांच्या बोलण्याकडे फार गांभीर्याने पाहू नका. हे भरकटलेले आणि लटकलेले आत्मे आहेत. चला, thank you.
साहेब एकच मिनिट. नाशिकमध्ये तिसऱ्यांदा निवडणूक लढवत आहेत हेमंत गोडसे आणि त्याच्या विरोधात राजाभाऊ वाजे आपल्या महाविकास आघाडीकडून, काय कसं चित्र आहे?
हे जे सध्याचे विद्यमान खासदार आहेत ज्यांनी बेईमानी केली, माझ्या माहितीप्रमाणे ते तिसऱ्या क्रमांकावर जाते. नाशिकची भूमी गद्दारांना कधी थारा देत नाही, हा नाशिकचा इतिहास आहे. इथे गद्दारी कधी रुजली नाही, बेईमानी रुजली नाही. ज्या शिवसेनेनं तुम्हाला दोनदा खासदार केलं, प्रतिष्ठा दिली, त्या शिवसेनेच्या पाठीत तुम्ही खंजीर खुपसता कशासाठी? राजाभाऊ गोडसे यांची तुफान मेल एकदम पुढे गेलेली आहे. राजाभाऊ वाजे यांची तुफान मेल पुढे गेलेली आहे फार, आणि किमान 3 ते 4 लाखाच्या मताधिक्यानं राजाभाऊ वाजे निवडून येतील. आणि हे जे कोणी शिंदे गटाचे आहेत, काय कोण आहेत ते तुमचे हेमंत गोडसे, ते तिसऱ्या क्रमांकावर राहतील. आणि एक शांतिगिरी महाराज आहेत, त्यांना गोडसेंपेक्षा जास्त मतं पडतात.
विजय करंजकरांनी आपली 2 दिवसापूर्वी नक्कल केली आहे.
राऊत साहेब,
संजय राऊत नाशिकमध्ये आल्यावर काय खासदार असं म्हणायचे, अशी नक्कल त्यांनी.
आणि पक्ष सोडताना त्यांनी आरोप देखील केले पुन्हा एकदा की नाशिकमधल्या काही पदाधिकाऱ्यांनीच माझ्या विरोधात कटकारस्थान.
असं काही नाहीये. त्यांची उमेदवारी काय जाहीर केल्याचं माझ्या लक्षात येत नाही. प्रत्येक शिवसैनिकाला इच्छा असते आमदार होण्याची, खासदार होण्याची, आणि त्यानुसार ते काम करत असतात. आता जेव्हा राज्यपाल नियुक्त यादीमध्ये त्यांचं नाव आम्ही टाकलं होतं तेव्हा त्यांना विचारून टाकलं नव्हतं, शिवसेनेचा एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून टाकलं होतं. आता लोकसभेची उमेदवारी जर मिळाली नाही म्हणून तुम्ही पक्ष सोडत असेल तर आमची ती चूक होती तुमचं राज्यपालाच्या यादीत नाव टाकण्यात, असं आता आम्हाला वाटतं.